असोसिएशन ऑफ क्लिनिकल लॅबोरेटरी अॅनालिसिस अँड प्रॅक्टिशनर्स संघटनेच्या वतीनं 10 आणि 11 जानेवारी रोजी शिवाजी विद्यापीठात स्वर्गीय अण्णासाहेब करोले स्मृती परिषद आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष प्रशांत गुळेकर आणि रमेश चौगले यांनी पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेला 2000पेक्षा अधिक लोक उपस्थित राहणार आहेत, असंही यावेळी सांगण्यात आलं.
शिवाजी विद्यापीठाच्या राजमाता जिजाऊ सभागृहात 10 आणि 11 जानेवारीला स्वर्गीय अण्णासाहेब करोले स्मृती परिषद आयोजित करण्यात आली आहे. 2 दिवस चालणाऱ्या या परिषदेचं उद्घाटन आमदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि प्रभारी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांच्या उपस्थितीत होणार आहे. परिषदेमध्ये डॉक्टर वरुण बाफना यांच्यासह अन्य मान्यवरांची रक्तरोगावर व्याख्यानं होणार आहेत. परिषदेचा समारोप आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे, असंही यावेळी सांगण्यात आलं. राज्यभरातून 2000पेक्षा जास्त नागरिक, डॉक्टर्स आणि वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित व्यक्ती उपस्थित राहणार आहेत. पत्रकार परिषदेला पंडित जाधव, शरद एकल, मुकुंद पानारी, बाहुबली पाटील, राजेंद्र निगवे, राजू पाटील उपस्थित होते.